नमस्कार, गुड मॉर्निंग. Vithai Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. 11 जून 2024 रोजी ujani update. सकाळची स्थिती. उजनी सध्या वजा 55.88% अशा स्थितीमध्ये आहे. 7 तारखेला पाऊस सुरू होताना उजनी धरण हे वजा 59.99% इतके होते आणि आज 11 तारखेला ते वजा 55.88% इतके झाले आहे. म्हणजे मागील 2-3 दिवसामध्ये धरण 4 टक्क्यांनी वाढलेले आहे. धरणात जे पाणी आलेले आहे ते 2.2 TMC इतके पाण्याची वाढ झाली आहे. 7 जून रोजी जेव्हा पाऊस सुरू झाला होता तेव्हा उजनी जलाशयामध्ये एकूण पाणीसाठा 31.52 TMC इतका होता, तर आज 11 जून रोजी सकाळी 6 वाजता तो 33.72 TMC इतका आहे. म्हणजे 4 दिवसामध्ये 2.2 TMC पाणी उजनी जलाशयामध्ये वाढलेले आहे. धरणाचा प्रवास अद्यापही मृतसाठ्यामध्येच सुरू आहे. अद्याप 55% पाणी धरणामध्ये येणं गरजेचं आहे. आज सकाळपर्यंत उजनी धरणावर मागील 24 तासामध्ये 3 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात धरणावर आजपर्यंत 81 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तर उजनी धरणामध्ये येणाऱ्या पावसाची आवक जी दौंडमधून कमी झालेली आहे. काल 8000 क्युसेस इतका विसर्ग सुरू होता तो आणि तो आज 4867 क्युसेस इतका करण्यात आलेला आहे. सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे, त्यामुळे बाष्पीभवन मंदावलेलं आहे. मागील 24 तासामध्ये 4.12 मिलीमीटर म्हणजे 0.38 इतके पाण्याचे बाष्पीभवन झालेले आहे. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस थोडासा मंदावला आहे, मात्र येत्या 3 ते 4 दिवसामध्ये चांगला पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे.